जिजाऊ पुढाकार घेतात, एका हातात तलवार देतात, एका हातात शास्त्र देतात. आणि ज्यावेळेस लढाईची भूमिका आली, स्वतः जिजाऊ सांगतात, राजे आता दोनही हातात समशेरी घ्या. संभाजीराजे तक्रार करतात आबासाहेबांकडे, आबासाहेब लढताना एका हातात ढाल असते आणि एका हातात तलवार असते, पण आऊसाहेब आमच्या दोन्ही हातात तलवारी देतात, असं का? आऊसाहेब सांगतात, शंभूराजे काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. आता बचावाचा पवित्रा नाही, आता तुम्ही अशा परिस्थितीत आहात इथे दोन्ही हातांनी तुम्हाला वार करावे लागतील आणि तुम्हाला बदलावं लागेल. काळ आणि वेळेनुसार कसं बदलायचं हे आऊसाहेबांनी सांगितलं. आता ढाल तलवार आणि हे ते नाही हो, आम्ही पोरांच्या हातात मोबाईल देऊन टाकले. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात मोबाईल दिले आणि बाप असं कौतुकानं सांगतोय, मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणते. मला सांगा आजी, पोरगं रडायला लागल्यावर तुम्ही काय करत होतात? पोराला जवळ घ्यायचं आणि जवळ घेतल्यावर पोरगं रडणं. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते? मी सांगू का तुम्ही सांगता? काय करते? मोबाईल. वय वर्ष शून्य ते अकरा वयोगटातल्या हजारो पोरांचे डोळे निकामी होण्याची वेळ आली आहे. इतका स्क्रीन टाइम पोरांचा मोबाईलवरचा वाढला. मैदानं ओस पडली. हे गड दुर्ग जरा कधीतरी जाऊन बघा. रायगडावर गेलात तर प्रश्न पडतो, हे किल्ले बांधले कसे असतील? कोणता जेसीबी, कोणता क्रेन आणि काय होतं, काय माणसं होती, हत्तीच्या बळाची माणसं होती. आता वय वर्ष शून्य ते अकरा वयोगटातल्या हजारो मुलांचे डोळे निकामी झालेत. कारण आणि कारण वाढता स्क्रीन टाइम. पोरं मैदानावर दिसतच नाहीत आणि गेली तरी हातात मोबाईल घेऊन जाते साहेब. आईला म्हणावं लागतंय, बाबा ते ठेव मोबाईल, चार उड्या मी मारते, तू दोन तर मार. कुठे घेऊन चाललोय आपण? काय पेरायचं ते ठरवावं लागेल. पोराच्या वाढदिवसाला बाप बंदूक घेऊन जातो, पोरग बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतं, त्यात आईला हसायला येतं. कुठल्या विकृतीकडे घेऊन चाललोय आपण? एकत्र यावं लागेल, एकमेकाला समजून घ्यावं लागेल. जात धर्म पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन पुन्हा एकदा नव्यानं हे स्वराज्य निर्माण करावं लागेल. हा भाव येणाऱ्या पिढीच्या समोर ठेवायला नको. यासाठी आपल्या लेकरांना चांगली पुस्तकं वाचायला द्या, चांगल्या कीर्तन प्रवचनांना, चांगल्या व्याख्यानांना घेऊन जा, चांगले चित्रपट दाखवा, चांगल्या वेब सिरीज दाखवा, चांगली नाटकं दाखवा, चांगल्या माणसांसोबत ओळख करून द्या, भेटी घालून द्या. कधीतरी वर्तमानपत्रातला अग्रलेख आवडला तर सांगा तुमच्या लेकराला, वाच बरं, मला आवडलाय, तुला काय वाटतंय, तुझं काय मत आहे याच्यावरती सांग बरं. आम्हाला पोरांसोबत बोलायला वेळ नाही. पूर्वी माणसं जेवताना तरी गोल करून जेवायला बसायची आणि मग संवाद व्हायचा. आता गोल उरलाच नाही, आता अर्ध गोल झालाय. पुढे टीव्ही समोर असतो आणि फक्त एकमेकांना रिमोट फेकून मारायचा राहिलेला असतो. प्रत्येकाला वेगळं चॅनल बघायचं असतं.
साधनं खूप आहेत, पण वापरायची कधी, कशी आणि कशासाठी याचा जर अंदाज नसेल तर आम्ही काय जगणार आहोत? येणाऱ्या पिढीला अद्ययावत तंत्रज्ञान देत असताना चांगला संस्कार देता येईल का? मला वाटतं याचाही विचार व्हायला हवा. संभाजीराजांच्या संस्कारांसाठी जिजाऊसाहेब पुढाकार घेतात, वेळ देतात. आई म्हणून, आजी म्हणून आम्हालाही आमच्या नातवासाठी, लेकरासाठी पुढाकार घेता येईल का? आजोबांनीच जवळ घ्यायचं असतं आणि सांगायचं असतं, राम असा होता, कृष्ण असा होता, ज्ञानोबराय असे, तुकोबराय असे, शिवाजीराजे असे, संभाजीराजे असे. आता आम्ही गोष्ट सांगतो का पोराला? माझ्या पोरीला मला गोष्ट सांगावी लागती आणि गोष्ट सांगितल्याशिवाय ती झोपत नाही. बाहेर जरी असलं तर झोपेची वेळ झाली की फोन करते, बाबा एखादी गोष्ट सांगता का? आपण बोललं पाहिजे. अहो आऊ साहेब संभाजीराजांना सांगतात रामानं काय पराक्रम केला, सांगतात आपल्या नातवाला की अरे श्रीकृष्णाची मुत्सद्दीगिरी काय आहे. आम्ही काय सांगतो पोरा, आमच्या गोष्टी तरी काय? नातू म्हणते गोष्ट सांग, आजोबा म्हणतात एक होता राजा, एक होती राणी, आणि त्याच्या पुढे जाऊन काही काही तर म्हणतात एक राजा दोन राण्या, एक आवडती एक नावडती. आता आज्यांना हे सांगितल्यावर पोरग तेच करतोय हो कॉलेजला, एक राजा आणि दोन राण्या, एक आवडती आणि एक नाव. काय पेरायचं ठरवलंय? एक कवी मित्र म्हणतो, आजी म्हणते आजोबांना, झोपेत का बडबडता, का कुणाला विचारता, डान्स बार कधी उघडता, तुमचं खरं रूप आता होऊ लागले लीक, तारुण्यातली ब्रँडी म्हणे मारू लागली किक. आजोबा म्हणतात आजीला, अगं वेडे असं कधी घडतं का? आजोबा म्हणतात आजीला, अगं वेडे असं कधी घडतं का, जुनं झालं कुकर म्हणून शिटी मारणं सोडतं का? आता आजी आजोबांचे संवाद जर असे असतील तर काय आम्ही आमच्या लेकरांना सांगणार आहोत? कधीतरी शिवचरित्रातलं एखादा चांगला ग्रंथ चिकित्सा करून लेकरांच्या हातात द्या. संभाजीराजांच्या चरित्रात त्यांच्यावर झालेल्या आरोपांचं खंडन करण्यासाठी कधीतरी दोन शब्द आपण आपल्या लेकरांसाठी बोला. न घडलेली प्रकरणं संभाजीराजांच्या माथ्यावरती का, कशी, कशासाठी ठेवण्यात आली याचा अंदाज घेऊन कधीतरी आपण आपल्या लेकरांसोबत बोलायला नको. मला वाटतं हा संवाद जर आम्हाला आमच्या पोरांसोबत साधता आला तर खरा इतिहास लेकरांच्या समोर जाईल. काय संभाजीराजे जगले, पोर्तुगीजांच्या सोबत दोन हात करायची वेळ आली, गोव्यातून पोर्तुगीजांना हुसकावून लावलं संभाजीराजांनी. इतका शूरवीर होता संभाजीराजा. आणि ही सगळी संकट सुरू असताना नऊ नऊ लोकांच्या विरोधात एकाच वेळीच लढत असताना उत्तम पद्धतीनं संभाजीराजांनी प्रशासन चालवलं. संभाजीराजांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या केलेलं बघायला मिळत नाही. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. शेतकऱ्यांच्या बांधावरची झाडं जर कापायची असतील तर पहिल्यांदा त्यांची परवानगी घ्या. कोणती झाडं कापायची कोणती नाही याच्यावरती संभाजीराजे बोलतात. शिवाजीराजांची तर पत्र आहेत, रात्री झोपताना सुद्धा वात विझून झोपा, एखादा उंदीर तेलाच्या वासेन वासानं पळत येईल, तोंडामध्ये ती वात पकडेल, पळत सुटेल, गवताची एखादी काडी पेट घेईल, पाहता पाहता अख्खी गंज पेट घेईल.
आमराई उभी करायची होती खेड शिवापूरला शहाजी राजांच्या नावानं. शिवाजी राजांनी तिथल्या पाटलाला पत्र लिहिलंय, अगोदर झाडं लावायच्या आधी पाण्याची सोय करा, आधी पाणी बघा ऐका, मग झाडं लावा, म्हणजे ती झाडं टिकतील. तीन वर्ष पाणवठ्याची सोय केली आणि मग आमराई उभी केली. याला दूरदृष्टी म्हणतात. जहाजांचा कारखाना सुरू केला, कोणती झाडं कापायची आणि कशी याचे आढावे, याचं पत्र संभाजीराजे पाठवताना बघायला मिळतं. शिवाजी संभाजीराजांची युद्धनीती निसर्गासोबत जुळून घेणारी होती. मुळातच गनिमी कावा ही युद्धनीती निसर्गावर अवलंबून होती आणि निसर्गासोबत जुळून घेतलेलं शिवाजी संभाजीराजांनी आपल्याला बघायला मिळतं. आम्हाला निसर्गासोबत हल्ली जुळूनच घ्यायचं नाही, आम्हाला निसर्गावर मात करायची. नवे नवे आम्हाला निसर्गाला फसवायचंय. शिवाजी राजांनी सांगितलं झाडं लावा, वाढवा, टिकवा, आहेत ती तोडू नका. आमचं काय हो, आम्ही पण झाडं लावतो. वाढदिवसाला झाड लावायचं, पेपरला फोटो, पेपर गायब, झाड गायब. पुढच्या वाढदिवसाला खड्डा तोच असतोय, झाड फक्त नवीन असतं. सकाळी कार्यकर्त्यांनी झाडं लावायची, दुपारी बकऱ्यांनी झाडं खायची, संध्याकाळी कार्यकर्त्यांनी बकऱ्या खायच्या. फिट्टम फाट. कुणाला फसवतोय आम्ही? निसर्गासोबत जर जुळून घेतलं नाही तर निसर्गानं आम्हाला कुठं आणून ठेवलं? मागची दोन वर्ष निसर्गानं आम्हाला सांगितलं मास्क लाव, तुझं तोंड सुद्धा बघायची माझी इच्छा आता उरलेली नाही. इथपर्यंत निसर्गानं आम्हाला आणून ठेवलं. निसर्गासोबत जुळून घेता येईल का? मला वाटतं याचा विचार करा. शेवटचे पाच मिनिट मला सांगायचं की निसर्गासोबत जुळून घेणारी युद्धनीती, निसर्गासोबत जुळून घेणारा राज्यकारभार शिवाजी आणि संभाजीराजांनी केलेलं बघायला मिळतं. आम्हाला नाही जुळून घ्यायचं निसर्गासोबत, आम्हाला मात करायची. आणि निसर्गाच्या समोर आम्ही आहोत कोण? परवा मला दिल्लीला जायचं होतं. सकाळी साडेसहा वाजता मी संभाजीनगरच्या एअरपोर्टला होतो. साडेसहाची फ्लाईट होती, साडेपाचला जाऊन बसलो. दीड वाजले दुपारचे तरी फ्लाईट आली नाही. शेवटी दोन अडीच वाजता मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं काय झालं, फ्लाईट काय येत नाही? त्यांनी सांगितलं धुकं आहे दिल्लीत, येत नाही आता फ्लाईट, जोपर्यंत ते धुकं कमी होत नाही तोपर्यंत. निसर्गाच्या समोर आम्ही आहोत कोण? तुम्ही कितीही पुढे गेलात तरी शेवटी तुम्हाला निसर्गासोबत जुळून घ्यावं लागेल.